नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, बांधकाम कामगारांनी, बऱ्याच बांधकाम कामगारांनी कमेंटद्वारे विचारलं आहे की सर, बांधकाम कामगाराची पत्नी डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना किती रुपये मिळतात? त्या ठिकाणी आपण आजच्या व्हिडिओमध्ये तेच प्रश्नाचे उत्तर घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला मित्रांनो, या ठिकाणी डिलिव्हरी झाल्यानंतर किती रुपये मिळतात आणि ती फाईल कशी भरायची, त्याचं फॉर्म कुठे मिळतात आणि तुम्ही घरी बसल्या ही फाईल भरू शकता. घरी बसल्या तुम्ही तुमचे जर नोंदणीत बांधकाम कामगार असेल, त्यांची पत्नी डिलिव्हरी झाल्यानंतर त्यांना किती रुपये या ठिकाणी लाभ दिला जातो, किती रुपयाचा सहायता दिली जाते, या ठिकाणी आपण पाहू शकतो. ही वेबसाईट महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार ऑफिशियल वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटचे लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेलं आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही आत्ता सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. चॅनलवरती पहिल्यांदा असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, नोंदणीत बांधकाम कामगाराची पत्नी जर डिलिव्हरी झाली तर त्यांना या ठिकाणी किती रुपये मिळतात हे आपण बघूयात. या ठिकाणी खाली आल्यानंतर कल्याणकारी योजना क्लिक करायचं आहे आणि खाली यायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही भरपूर योजना दिलेल्या आहेत आणि यामध्ये या ठिकाणी पाहू शकता नैसर्गिक प्रसूतीसाठी रुपये 15,000 आणि शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी 20,000 रुपये दोन जीवित अपत्यासाठी आहे. तर यासाठी फॉर्म कुठं भेटतो, काय भेटतो हे संपूर्ण माहिती तर देणारच आहे. पण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 रुपये म्हणजे नॉर्मल झाले तर 15,000 रुपये आणि शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती झाल्यानंतर 20,000 रुपये. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो हा फॉर्म जर आपल्याला भरायचा असेल, शस्त्रक्रिया नैसर्गिक परिस्थिती जर झाली असेल किंवा शस्त्रक्रिया दोन्हीपैकी कुठलाही फॉर्म भरायचा असेल, तुम्ही थोडक्यात ह्यावर टच करायचे आहे. ह्यावर टच केल्यानंतर तुम्ही पाहू शकता टच होत नाही, एक मिनिट ना, टच झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेले नैसर्गिक प्रसूतीसाठी आणि प्रमाणपत्र आणि वैद्यकीय उपचाराचे देयके. या ठिकाणी तुम्ही असं प्रूफ त्यांच्यासाठी सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्याचा दिलेले नैसर्गिक शस्त्रक्रियेचे प्रमाणपत्र आणि वैद्यकीय उपचाराचे देयके हे तुम्हाला या ठिकाणी प्रूफ म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. हे तुम्ही घेऊन तुम्ही तुमचा या ठिकाणी नोंदीत बांधकाम कामगार जे आहेत त्यांच्या पत्नीचा या ठिकाणी जर प्रसूती झाली तर या ठिकाणी लाभ घेऊ शकता. आणि तुम्हाला हा फॉर्म डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि हा फॉर्म डाउनलोड करून घेतल्यानंतर तुमच्यासमोर असा ओपन होईल. या ठिकाणी असा ओपन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी माहिती संपूर्ण तुमची भरायची आहे. तुमच्या थोडक्यात या ठिकाणी मोजके तुम्हाला या ठिकाणी माहिती देतो आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी भरू शकतात. जर काय अडचण आली तर या ठिकाणी कमेंट करून विचारा. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता कार्यालयाचे नाव, जिल्हा, अर्जावक दिनांक, अर्जावक क्रमांक, अर्जदाराचे पहिले नाव, वडिलांचे, पतीचे नाव, आडनाव, नंतर त्यानंतर या ठिकाणी पासपोर्टो लावायचा आहे, नोंदणी क्रमांक लिहायचा आहे तुमच्या स्मार्ट कार्डावरला, नोंदणी दिनांक, नूतनीकरण दिनांक, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि या ठिकाणी तुमची जी माहिती आहे ती या ठिकाणी संपूर्ण टाकायची आहे. त्यानंतर अर्जदाराचे बँक खात्याचा तपशील या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, बँक खात्याचा तपशील या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा टाकायचा आहे. तुमच्या बँकेचं नाव, शाखेचं नाव, बँक शाखेचा पत्ता, तसेच IFSC क्रमांक आणि खाते क्रमांक तुम्हाला जसेच तसा या ठिकाणी टाकायचा आहे न चुकता. त्यानंतर या ठिकाणी खालील मला खालील आरोग्यविषयी योजनेचा लाभ मिळावा ही विनंती या ठिकाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र जोडायचे आहे, बँकेचे पासबुक जोडायचे आहे फाईलला आणि रहिवासी पुरावा, आधार कार्ड, पारपत्र, वाहन चालक परवाना, शिधापत्रिका, मागील महिन्याचे विद्युत देयक, ग्रामपंचायतचा दाखला यापैकी तुम्ही कुठलाही एक जोडू शकता. तर मित्रांनो, असा हा फॉर्म भरून तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. आणि तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, दोन जीवित अपत्यापर्यंत नैसर्गिक परिस्थितीसाठी 15,000 व शस्त्रक्रिया परिस्थितीसाठी 20,000. त्यासाठी तुम्हाला सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेले जे नैसर्गिक शस्त्रक्रिया प्रसूतीचे प्रमाणपत्र आहे ते आणि वैद्यकीय उपचाराचे देयके आणि प्रसूती घरी झाली असल्यास ग्रामसेवकाचे जन्मनोंदणी प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे त्या ठिकाणी. तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच माहिती समजली असेल की नोंदीत बांधकाम कामगाराचे पत्नी जर प्रसूती झाली तर त्यांचा या ठिकाणी लाभ कसा दिला जातो आणि कसा घ्यायचा असतो. नक्कीच माहिती मित्रांनो तुम्हाला समजेल असेल, तरी पण काय समजेल नसेल तर या ठिकाणी तुम्ही कमेंट विचारू शकता. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन माहिती नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.